केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मोफत नेत्ररोग निदान व चिकित्सा शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी स्थापन झालेलं आहे.
अंबड तालुक्यातील वाळकेश्वर येथील श्री हॉस्पिटलच्या अठराव्या व आर्या मेडिकलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शनिवारी भव्य दिव्य नेत्ररोग निदान व चिकित्सा शिबिराचे आयोजन शहागडच्या डॉक्टर असोसिएशनच्या वतीने करण्यात आले होते.
त्यांनी करण्यात येत आहे. आणि धनंजय
यावेळी मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रिया, बुबुळांवरील मांसल पडदा, काचोळी, टेरिजिम निदान व शस्त्रक्रिया, लासूर उपचार व शस्त्रक्रिया, काचबिंदू निदान व शस्त्रक्रिया, तिरळेपणा निदान व उपचार व शस्त्रक्रिया, लहान मुलांचे नेत्ररोग उपचार व शस्त्रक्रिया, मधुमेहींसाठी नेत्रपटल तपासणी, व्यवसायजन्य नेत्ररोगाविषयी मार्गदर्शन आदी उपचार एम एस नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अभिनव मुळे यांनी केले. दरम्यान गरजू रुग्णांना चष्मा अल्पदरात चष्म्याचे वाटप करण्यात आले. यावेळी असंख्य रुग्णांच्या डोळ्यांच्या तपासणी व औषधोपचार करण्यात आले.
बबलूभाई कादरी यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
वाळकेश्वरचे सरपंच सय्यद तारेख, उपसरपंच शरद पेटारे, माजी सरपंच मधुकर मापारे, माजी सरपंच अहमद बागवान, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत जाधव, गफ्फार बागवान, शहागड ग्रामपंचायत सदस्य प्रदीप वलेकर, विनायक मचे, संतोष जाधव, फरहान सय्यद, वैद्यकीय अधिकारी doctor Ifat Hashmi, Shrimati Shinde, doctor Vishnu Sakunde, doctor Amol Natkar, doctor Abhinav Mule, doctor Ashok Marge, doctor Jagdish Thakur, doctor Anil Jadhav Deshmukh, doctor Praful Pawar यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आवर्जून या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्यांची उपस्थिती आहे. झाडाच्या माध्यमातून या ठिकाणी होत असते. हे पर्यावरणामध्ये या ठिकाणी करण्यात येत आहे. असे नेत्ररोग तज्ज्ञ doctor Abhinavji Mule नेत्ररोग तज्ज्ञ यांचा सत्कार या शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात येतोय.
आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाड, चौफेर महाराष्ट्र.
आहे लोकांसाठी आपण काय करतो हे महत्वाचं आहे. तर दोन हजार सहाला मी इथं एक दहा बाय दहा दहा बाय दहा मध्ये एक प्रॅक्टिस सुरू केली. तर वाळकेश्वरने मला जवळपास भरभरून प्रेम दिलं. याच्याबरोबर कुरण असू द्या, पाचोळा असू द्या, बोरी, गंधारी, डोमलगाव, शहागड, महाकाळा, सावळेश्वर, नागझरी या गावातील सर्वांचं प्रेम भरभरून मिळालं आणि त्याची पावती मला आज तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीने मला ती जाणवते. तर अशीच प्रत्येकाचा व्याप पाठीमाग असतो आणि व्यापामध्ये काहीतरी गोष्ट होऊन बसते आणि त्याचं मनात कोणाचं मन दुखवलं असेल तरी मी त्याची माफी मागतो. आणि आपल्याला असंच आरोग्य सेवा कशी देता येईल, आता मेडिकल ऑफिसर जे हसमी मॅडम आहेत यांचं कोविडपासून आपल्याला विशेष असं सहकार्य आहे. ल व्हॅक्सिनेशन असू द्या किंवा कुठलाही ते आम्हाला एम एम आर कॅम्प येत नाही. डॉक्टर बेग सर होते, त्यांनी म्हणले बाबा आपल्याला सरकारी यंत्रणाबरोबर खाजगी यंत्रणा रस्त्यावर नाही.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.